नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, दिंडोरी तालुक्यातील आशेवाडी या गावामध्ये सक्सेस बेन्सो या प्रोडक्टनं काय जादू केली हे बघण्यासाठी आज आपण आलो आहोत. सक ॲग्वेंचर ॲग्रो सायन्स या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस बेन्सो हे प्रोडक्ट, त्यात अरिस्टोलॉकिक ॲसिड नावाचं कंटेन आहे. हे नागाळी तसेच डावणी भुरी करपा याच्यावरती प्रामुख्याने काम करतं. डावणी भुरी करपा आला असेल तर ते पूर्णपणे स्टॉप करतं आणि पंधरा ते वीस दिवस येणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतं. वाघ सरांना याच्याबद्दल काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. वाघ सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
तेजस सुभाष वाघ माझं नाव आहे. मी राहणार आशेवाडी येथे राहतो आणि माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट आहे. आणि आपल्या प्लॉटवर पहिले करपाचे प्रमाण भरपूर प्रमाणात होते, नंतर नागाळी हे ते होते. त्यानंतर आपण सक्सेस बेन्सो दिल्या दिल्यानंतर करपा तर काहीच नाही आणि नागाळी पण काहीच नाही काहीच नाही दिसत.
अच्छा
आणि पत्तीची रफनेस भरपूर प्रमाणात वाढलेली आहे आणि फुटव्यांची संख्या पण चांगल्या प्रमाणात आहे. आज दहावा दिवस आहे सक्सेस बेन्सो देऊन आणि इकडं आपण सक्सेस बेन्सो दिलेलं नाही आहे.
अच्छा, या सरांना आपण सक्सेस बेन्सो वापरलं नाही, तर सर आपण बघू.
नाही नाही या सरांना नाही वापरलेलं.
वाघ सर, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
इथे रफनेस पण भरपूर प्रमाणात कमी आहे आणि फुटव्यांची संख्या पण काहीच नाही, म्हणजे फुटवाच नाही आहे.
अच्छा अच्छा,
वरती पण करपा येत चाललेला आहे.
हे बघा, बघू शकता की झाडाला पूर्णपणे लवचिक आहे, पान रब झालेलं नाही आहे आणि करप्याचं प्रमाण या ठिकाणी दिसतंय काय काय ठिकाणी, आणि फुटव्यांची संख्या पण कमी आहे आणि पाहिजे तशी ग्रोथ वाटत नाही झाडांना.
हां, हो, करप्याचं प्रमाण काही काही ठिकाणी दिसतंय. हां, हो, ग्रोथही नाही आणि एकसारखेपणा पण नाही काहीच.
बरोबर. अच्छा, झाडांच्या हाईटमध्ये पण बदल आहे.
हो, भरपूर प्रमाणात.
अच्छा, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो,
आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हे सक्सेस बेन्सच वापरा, सर्वात भारी प्रॉडक्ट आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.